नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, शेजाऱ्याने जर जमीन मोजणी मागवल्या असता आपण जर गैरहजर राहिलो तर ह्याचे नुकसान आपल्याला काय होऊ शकते त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आपला एक प्रयत्न असतो ह्या व्हिडिओमधून की शेतकऱ्यांना फायदा व्हावा, शेतकऱ्यांना जमीन मोजणी कशी केली जाते त्याच्याबद्दल माहिती मिळावी आणि नकाशामध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतात ते दुरुस्त कसे करायचे त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, त्यांचा पण फायदा व्हावा. तर आपण येऊया आपल्या विषयामध्ये की समजा शेजाऱ्याने जमीन मोजणी मागवली असता आपण गैरहजर राहिलो तर नुकसान काय होऊ शकते. तर मित्रांनो, ह्याचे उत्तर असे आहे की तुम्हाला 100% हजर राहणं फायद्याचं तुम्हाला ठरू शकतं आणि जर तुम्ही गैरहजर राहिला तर तुमचे ह्यात नुकसान होऊ शकते. तर काय नुकसान होऊ शकते मित्रांनो, समजा शेजाऱ्याने जमीन मोजणी मागवली, तुम्हाला मोजणीच्या अगोदर तुम्हाला एक नोटीस तर येणारच की अमुक अमुक या तारखेला मोजणी होणार आहे आणि या दिवशी व ह्यावेळी मोजणी होणार आहे. तुम्हाला तुमचे काही डॉक्युमेंट असतील ते तुम्ही घेऊन तुम्हाला हजर राहायचे आहे. तर तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे, प्रथमतः तुमचे काही जमीन मोजणी झाली असेल तर त्याचे रेकॉर्ड किंवा नकाशे आणि सातबारा घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचे आहे. हजर काय राहायचे आहे, कारण की तुम्ही मोजणी केली असेल तुम्हाला तुमचे जे नंबर असतात, जे हद्दीच्या खुणा केलेल्या असतात सर्वेअरनी, ते तुम्हाला माहिती असतात, ते तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि तुमचे वडिलोपार्जित जमीन असेल तर तुम्हाला तुमचे जुने काही ओल्ड स्टोन म्हणजे जुन्या जे खुणा आहेत ते तुम्ही त्यांना दाखवू शकता. आणि नवीन जर खरेदी जमिनीची जर समजा तुम्ही जर नवीन खरेदी केला असाल तर त्या मालकाकडून तुम्हाला सांगण्यात येते की बाबा मी अशी अशी मोजणी केलेली आहे, ह्या ठिकाणी आपली हद्द आहे, ह्याच्या आतमध्ये आपली जमीन आहे, तर ते पण त्यांना तुम्ही मोजणीवाल्याला सांगू शकता. आणि तुम्ही समजा गैरहजर राहिलात तर ह्याचे नुकसान काय होऊ शकतं, तर तो शेजारी शेतकरी काय करणार, आपली जे वहिवाट आहे ते सोडून पण जास्त पण दाखवू शकतो. आणि आपली जमीन आहे त्याची समजा जमीन वेडीवाकडी आहे तो बांध काय कसं करू शकतो, सरळ आहे असा नकाशामध्ये दाखवू शकतो. कारण की आजकाल जो जमाना आहे सगळं पैशावरती चालतं मित्रांनो. पैसे देऊन तो काय करणार, आपला बांध सरळ करून घेऊ शकतो नकाशामध्ये. आणि क्षेत्र जे नकाशामध्ये क्षेत्र आहे ते नकाशामध्ये थोडंफार ते वाढवून पण घेऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला हजर राहून तुमच्या हद्दी दाखवायच्या, वहिवाट दाखवायचे आणि ओल्ड स्टोन दाखवायचे आहेत. आणि समजा काही जर जमीन मोजणीवाले जर काही गफलत करत असेल तर तुम्ही त्यांना त्यांच्यावर हरकत घेऊन ती जमीन मोजणी तुम्ही थांबवू शकता. तुम्हाला काय फक्त काय करायचं आहे, एक अर्ज देऊ शकता. समजा त्यांनी जर अर्ज स्वीकारत नसतील तर तुम्हाला मोजणी जागेच थांबवून तुम्हाला कंप्लीट करायची आहे. तुम्ही तहसीलदारमध्ये जाऊन कंप्लीट करू शकता किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही कंप्लीट करून ती मोजणी तुम्ही जागेवरच थांबवू शकता. हा त्याला एक ऑप्शन आहे आणि एक चांगला एक सल्ला आहे माझ्याकडून मित्रांनो, कारण की माझ्यावेळी असे भरपूर इन्सिडेंट झालेले आहेत की जमीन मोजणीवाले जे येतात ते चुकीची मोजणी करून जातात आणि ह्याचा जो नुकसान आहे, तोटा आहे तो शेतकऱ्यांना होतो. ह्यासाठीच तुम्ही काय करायचे आहे मित्रांनो की जे तुमचे जुनं रेकॉर्ड आहे ते घेऊन तिथं जायचे आहे आणि समजा तुमच्याकडे अनेक पर्याय म्हणून तुम्ही खाजगी सर्वेअर बोलवून त्या ठिकाणी तुमची वहिवाट पण मोजू शकता. ते म्हणजे कसेच, समजा जमीन मोजणीवाले जमीन मोजून गेलेत आणि दुसऱ्या दिवशी आलेत आणि त्यांनी हद्दीच्या खुणा दाखवल्या. तुमची जमीन असो किंवा शेजाराची जमीन असो, हद्दीच्या खुणा दाखवल्यानंतर तुम्ही खाजगी सर्वेअरकडनं त्याच वेळी तुम्ही ते पॉईंट त्यांच्या मशीनमध्ये स्टोअर करून तुमची वहिवाट बघू शकता, तुमची जमीन मोजणी बघू शकता की बरोबर झाली आहे की नाही. उदाहरणार्थ समजा 4 पॉईंटची तुमची जमीन असेल, 4 पॉईंटची बाउंड्री असेल आणि सरकारी मोजणीवाल्याने ती 4 पॉईंट दाखवून तुमची हद्द मोजणी झाल्याचे सांगितले, तर त्याचवेळी तुम्ही खाजगी सर्वेअरकडून ते पॉईंट उचलून तुम्ही बघू शकता की आपले क्षेत्र बरोबर भरते की नाही, बाजूवाले क्षेत्र बरोबर भरते की नाही, आणि ह्याच्यावर तुम्ही त्यांच्यावर हरकत घेऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक खाजगी सर्वेअर तुमच्यासोबत ठेवा आणि एक व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू ठेवा. हे तुम्हाला चांगलंच एक प्रूफ म्हणून तुम्हाला पुढं कोर्टामध्ये किंवा दिवाणी न्यायालयामध्ये तुम्हाला मांडता येईल. तर असेच मित्रांनो चांगले सल्ले आपण देत असतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत. शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, शेतकऱ्यांना जमीन मोजणी कळावी आणि जी दिशाभूल केली जाते भूमी अभिलेखकडून त्यांना आळा यावा आणि <clears throat> आपण प्रिकॉशन काय घेऊ शकतो, काळजी घेऊ शकतो की आपली जमीन मोजणी कशी बरोबर येऊ शकते. ह्यासाठी आपले एक आपल्या माझी फील्ड म्हणून मी सर्वे करतो, माझ्या फील्ड मार्फत आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा हाच आपला प्रयत्न असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा व्हावा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.